नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला पुरातन काळातील बारव जी निजामशाहीच्या काळामध्ये आपणास पाहायला मिळणारी वालूर या गावाची एक छोटीशी बारव आहे.
तुमचं कळतो. हम्म.
मित्रांनो, वालूर हे भारतातील महा भारतातील महाराष्ट्र राज्यातील परभणी जिल्ह्यातील तसेच सेलू तालुक्यातील एक प्रमुख गाव आहे व ते सर्वात मोठे गाव म्हणून ओळखले जाते.
हं.
मित्रांनो, वालूर येथे निजामकालीन विहीर बारव आहे आणि ही बारव जर आपण पाहिली तरी एक गॅलेक्सीच्या आकाराप्रमाणे आपल्याला ही बारव दिसते. जसं आपलं ब्रह्मांड आहे, ब्रह्मांड ज्या प्रमा प्रमाणे चक्राकार आकाराचे आहे त्याचप्रमाणे या बारवची आखणी केलेली आहे मित्रांनो. आणि या विहिरीला सर्व बाजूंनी आठ स्टेपमध्ये या बारवची पायऱ्या केलेल्या आहेत आणि या बारवच्या पायऱ्याचं खास वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला कुठल्याही बाजूने किंवा कोणत्याही बाजूने या बारवचे पाणी काढता येते. ही बारव चक्राकार असल्यामुळे इथे अनेक प्रकारचे वैशिष्ट्य आपल्याला पाहावयास मिळतात. सध्या या विहिरीला आपण जर पाहिलं तर पाणी आहे आणि तसेच येथील असणारे जे दगड आहेत या दगडावर कोरीव काम केलेले आहेत. जे आपण बघितलं की वेगवेगळ्या प्रकारच्या किल्ल्यावरती जसे दगड दगडांनी बार कोरीव काम केलेले आहे दगडा दगडाची जे पुरातन काळ आहेत, अशा प्रकारे पण इथे निजामकालीन कोरीव काम आपल्याला इथे पाहावयास मिळतात मित्रांनो. आणि मी आज तुम्हाला येथील बारवची काही वैशिष्ट्य सांगणार आहे. या बारवमध्ये आपल्याला इथे श्रीकृष्णाची एक मूर्ती पाहावयास मिळते. त्यानंतर आपण खाली पाहिलं तर एक छोटीशी महादेवाची पिंडही आपल्याला इथे पाहावयास मिळते. तसेच या बारवच्या बाजूला एक श्री हनुमान मंदिर पण आपल्याला इथे पाहावयास मिळते.
काय काहीतरी आहे.
आत्ता सध्या या बारूची परिस्थिती जर पाहिली आपण मित्रांनो, तर इथे छोटे छोटे झाडे उगवलेली आहेत. पण ही झाडे काढल्यानंतर आपल्याला जशी गॅलेक्सी, आपलं जे ब्रह्मांड आहे, या ब्रह्मांडाप्रमाणे या बारूची आखणी केलेली आहे. आणि पुरातन काळातील जी वालूरची ऐतिहासिक बारव, ज्यामध्ये आपण जर पणत्या ठेवून जर पाहिलं तर ही एका गॅलेक्सी चक्राकार ज्याप्रमाणे फिरते त्याचप्रमाणे आपल्याला ही बारव पाहायला मिळते. इथे परभणीमधून अनेक लोकांनी या बारवमध्ये रात्रीच्या वेळेस दिवे ठेवून या बारवला सजवण्यात आलं आणि त्यानंतर बघितलं की ही बारव गॅलेक्सी ज्याप्रमाणे फिरते त्याचप्रमाणे या बारूची आखणी केलेली आहे. सध्या या बारूमध्ये दगडाची थोडी पडझड झाल्यामुळं या बारवमध्ये आपल्याला छोटे छोटे रोपटे दिसले आहेत. आणि ही जी विहिरीच्या बारवच्या सर्व बाजूंनी जे पांढरा असणारा जो पट्टा दिसतो तिथपर्यंत या बारवची पाणी वरती आलेले असतं.
तुमच्याकडं तो.
आपण जर पाहिलं तर नऊ दहा पायऱ्या उतरून पण या बारवचं पाणी काढता येईल अशा प्रकारे या बारवची आखणी केलेली आहे.
हं.
मित्रांनो, वालूर हे गाव या विहिरीसाठी खूप फेमस आहे. तसेच इथे वेगवेगळ्या प्रकारची मोठमोठाली वाडी पण आहेत, जी निजामकालीन लोक या वालूर या ठिकाणी राहत असत. वालूर हे पुरातन गाव असल्यामुळे येथे वेगवेगळ्या प्रकारची वाडे आपण पाहणार आहोत. या वाड्यामध्ये जसे किल्ले, किल्ल्यावर असणारे कोरीव काम, तसेच या गावातील वैशिष्ट्य आहे. आणि आपण पाहतो ही जी बारव आहे, ही बारव आता गेल्या वर्षी हिची माहिती मिळाल्यानंतर ही बारव कोरण्यात आलेली आहे. कारण ही बारव निजामकालीन असल्यामुळं ती बंदिस्त होती किंवा बुजलेली होती.
काय कर, कट कर.
तिला पाहण्यासाठी अनेक ठिकाणाहून लोक या सेल सेलू तालुक्यातील बा वालूर या ठिकाणी येत असतात. इथे पाहतो आपण तर वेगवेगळ्या जुन्या वाड्यांची आपल्याला माहिती मिळते. दगडाच्याच वस्तू, दगडाचीच दरवाजे, त्यानंतर आपण पाहिलं तर दर दगडाचीच कपाटे किंवा जे लॉकर आहेत ते सर्व या इथे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, जर तुम्ही कधी वालूरला आलात तर या विहिरीला भेट द्यायला विसरू नका.
खाली पाहतो.
आणि या सर्व बाजूंनी या विहिरीचं जसं मन मंत्रमुग्ध करणारी ही विहीर आहे आणि अशा विहिरीला आपण भेट द्यायलाच पाहिजे, कारण निजामकालीन खूप गोष्टी अशा आहेत की आपल्याला काहीतरी शिकवतात. इथे निजाम आपल्या महाराष्ट्रातून गेलेले आहेत, पण त्यांच्या खूप वस्तू इथे आपणास पाहावयास मिळतात. आता त्यामधलीच ही वालूर गावची बारो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.